Hi guys, me Vaishnavi and welcome back to my channel. तर हा व्लॉग असणार आहे प्राचीन कोकणवरती आणि गणपतीपुळे पार्ट 1चा हा पार्ट 2 आहे. तर प्राचीन कोकणमध्ये काय काय दाखवलं आहे हे या व्लॉगमध्ये मी पूर्ण सांगणार आहे आणि तुम्ही व्लॉग नक्की बघा, खूप मस्त व्लॉग आहे. तुम्ही लास्टपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेल की नक्की काय आहे प्राचीन कोकणमध्ये. चला तर मग बघूया. तर आम्ही सगळेजण प्राचीन कोकणमध्ये एंटर झालो. एंटर झाल्यावरती आधी आम्ही कन्फ्यूज झालो नक्की काय करायचं आहे. मग आम्हाला कळलं की पहिली तिकीट काढायची आहे. मग आम्ही सगळेजण तिकीट काउंटरवरती गेलो आणि तिथे तिकीट काढली. तिकीट काउंटरवरती गेल्यानंतर असं कळलं जर व्हिडिओ घ्यायची असेल तर एक्स्ट्रा चार्जेस लागणार. तर आम्ही ऑब्व्हियसली आम्हाला व्हिडिओ घ्यायचे होते म्हणून आम्ही एक्स्ट्रा चार्जेस पे करून व्हिडिओग्राफीसाठी पण तिकीट काढली आणि then आम्ही नंतर तिकीट्स घेऊन आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर त्यांनी पहिलं मला ID दिला आणि सगळ्यांना बसायला सांगितलं, गाईडसाठी वेट करायला सांगितलं, कारण की सगळ्यांना एक गाईड असतो, म्हणजे सगळ्या ग्रुपला एक गाईड असतो. आमचा एक ग्रुप बनवला त्यांनी आणि मग ग्रुपसोबत त्यांनी एक गाईड दिला आणि त्या गाईडने पूर्ण आम्हाला प्राचीन कोकण फिरवलं. तर तुम्हाला पण पुढे कळेल की काय काय ID भेटला आहे आणि गाईड येतो, त्यासाठी आम्ही वेट करतोय. आम्ही सगळे बसलोय गाईडसाठी वेट करायला, मग आम्ही जाणार. आणि या आहेत आमच्या गाईड. तुमचं नाव? सेजल. आणि ही आमची गाईड होती, तिचं नाव सेजल होतं. तिने पहिलं तिचं इंट्रोडक्शन दिलं आणि त्यानंतर आम्हाला काय काय दाखवणार आहे हे तिने पूर्ण स्पष्टीकरण दिलं त्याचं. आणि त्यानंतर मग आम्हाला तिने हळूहळू सुरुवात केली सांगायला की आपण नक्की काय बघणार आहोत वगैरे ते.
विविध धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करून आम्ही एक नक्षत्र बाग तयार केली आहे. प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो आणि त्याची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला धनसौख्य आरोग्य प्राप्त होते. लिहिलेली चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणाची प्रातिनिधिक कविता म्हणून स्वीकारण्यात आली. या कवितेत कवीने कोकणच्या निसर्ग सौंदर्याचे सुंदर असे वर्णन केले आहे. वर्तमान काळ आणि पलीकडे आहे 500 वर्षापूर्वीचा भूतकाळ. इथून पुढे पाहणार आहोत 500 वर्षापूर्वी कोकणी माणसं कशी राहत होती, त्यांची समाज रचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती आणि परंपरा कशा होत्या. गुहेतून येताना वाकून या.
खाली वाकून या. सोनू, सोनू खाली वाक.
लाईट हवी होती.
ते आहेत भगवान परशुराम. आपल्या पुराणामध्ये उल्लेख आहे की हजारो वर्षापूर्वी भगवान परशुराम होऊन गेले. त्यांनी संपूर्ण पृथ्वी.
भगवान परशुरामांचं दर्शन घेतल्यानंतर गाईडने आम्हाला गावामधील लोकांची जीवनशैली कशी होती, पूर्वी लोक कशी राहायचे हे दाखवण्यासाठी आम्हाला पुढे घेऊन गेले. तर सर्वात पहिला आम्हाला तिने ग्रामदैवतेचं जे मंदिर असतं किंवा जी साण असते ते दाखवलं. ग्रामदैवत म्हणजे संपूर्ण गावाचं एक जागृत देवस्थान. त्यानंतर गाईडने आम्हाला नेलं खोतांच्या घरी. खोत म्हणजे गावचे प्रमुख, जिथे सगळे निर्णय होतात. त्यांनी खोतांचं खूप छान घर बनवलंय. पडवीत त्यांची दोन मुले खेळत होती. त्यानंतर खोत ओटीवरती बसले होते. त्यानंतर गाईडने आम्हाला कडक लक्ष्मी दाखवली. कडक लक्ष्मी बघितल्यावर आम्हाला लहानपणीचीच आठवण झाली. त्यानंतर गाईडने आम्हाला पूर्वी असलेली 12 बलुतेदार पद्धतीबद्दल थोडी माहिती सांगितली. आता तुम्हाला 12 बलुतेदार पद्धत म्हणजे काय असा प्रश्न पडला असेल, तर पूर्वीच्या काळात संपूर्ण गावाची प्रगती ही शेतीवरती अवलंबून होती. गावातील 12 बलुतेदार समाज वर्षभर मोफत गावातील संपन्न घराण्याची सेवा करत असत आणि सेवेच्या बदल्यात या लोकांना सुगीमध्ये संपन्न शेतकरी वर्षभर पुरेल एवढे धान्य देत असत. सामान्यपणे पाटील व कुलकर्णी हे सोडून चौगुला, महार, सुतार, लोहार, चांभार, कुंभार, न्हावी, जोशी, परीट, गुरव आणि कोळी हे 12. प्राचीन कोकणमध्ये 12 बलुतेदार यांचबरोबर इतरही व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल खूप छान माहिती सांगितली आहे. म्हणजेच सर्वात प्रथम येतात कोळी. कोळी म्हणजे मच्छीमारी करणारे. नंतर लोहार. लोहार म्हणजे लोखंडाच्या वस्तू बनवून विकणारे. सुतार लाकडाच्या वस्तू बनवून विकणारे. कासार. कासार म्हणजे बांगड्या भरणारे. चर्मकार म्हणजे चप्पल विणणारे. सोनार म्हणजे सोनं विकणारे. वाणी. वाणी म्हणजे धान्य विकणारे. अजून बुरुड. बुरुड म्हणजे लाकडांच्या परडी किंवा कणगी सूप बनवणारे. त्यानंतर असे बरेचसे त्यांनी व्यवसाय दाखवले. पूर्वी तेल कसे काढायचे ते यंत्र दाखवलं आम्हाला. खूप मस्त होतं असं पूर्ण एकदम प्राचीन काळामध्ये कशी लोकं त्यांचं जीवन जगत होते ते हे दाखवलं होतं. त्यानंतर दाखवलं स्वयंपाकघर दाखवलं की पूर्वीच्या काळी स्वयंपाकघर कसा असायचा. हे हातात ठेवले ते पुरणपोळीचं यंत्र होतं. अशी खूप जुनी जुनी जी यंत्र होती ते पण दाखवले. त्यानंतर हे तलावातून पाणी आणणारे अशी लेडीज दाखवली. त्यानंतर त्यांनी शेतकऱ्याचं घर दाखवलं. परत रानामध्ये राहणारे धनगर दाखवले. धनगराची खूप छान वैशिष्ट्य सांगितले, ज्याच्याकडे खूप जास्त धन असतो असा धनगर. त्यानंतर मार्लेश्वराचं छोटंसं मंदिर बनवलं होतं त्यांनी, ते बघितलं. त्यानंतर आम्ही गेलो शंख प्रदर्शनला. शंख प्रदर्शन खूप छान होते, तुम्ही जाऊन नक्की भेटा. तिथे आम्हाला व्हिडिओज घ्यायला भेटल्या नाहीत कारण की त्यांनी व्हिडिओसाठी मनाई केली होती. त्यानंतर आम्ही रत्नदुर्ग किल्ला बघण्यासाठी निघालो.
आम्हाला एक स्पॉट भेटला जो की खूप सुंदर स्पॉट होता. तिथे छोट्याशा व्हिडिओ घेतल्या मी थोड्या थोड्या आणि तिथे जराशी शायनिंग मारली. शायनिंग मारणं is must यार. नंतर मी इथे शायनिंग मारली. त्यानंतर आम्ही निघालो रत्नदुर्ग फोर्ट बघायला आणि रत्नदुर्ग फोर्टवरती एक मंदिर आहे, देवीचे एका मंदिर आहे, तुम्हाला बघायला भेटेल पुढे. आणि हा व्ह्यू होता, वाव, खूप मस्त व्ह्यू होता. समुद्रकिनारा होता आणि त्याच्यावरतून अशा छोट्याशा स्टेअर्स केल्या होत्या समुद्रकिनाऱ्याकडे जाण्यासाठी. अगदी तो समुद्रापर्यंत स्टेअर्स होता. हा खूप छान आहे, नक्की जा त्या पॉईंटला पण व्ह्यू द्या. आणि आम्ही इथून निघालो रत्नदुर्ग किल्ला बघण्यासाठी.
तिथून किती मस्त व्ह्यू आहे बघ. तिथून पण समुद्र, इथून पण समुद्र.
त्यानंतर आम्ही रत्नदुर्ग किल्ला बघितला आणि रत्नदुर्ग किल्ल्यावरती असलेले आई भगवती देवीच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं आणि नंतर आम्ही चिपळूणला यायला निघालो. तर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.